नमस्कार, आज 28 डिसेंबर 2023, वार आहे गुरुवार. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, talathi भरतीचा जानेवारीपर्यंत निकाल, 8 लाख उमेदवार प्रतीक्षेत, 16,000 जणांचे आक्षेप. त्यासोबतच पुढील 2 दिवसात निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल, तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, असं सरिता नरके, राज्य समन्वयक talathi भरती परीक्षा यांनी काल म्हटलेलं आहे. मग पाहूयात, अगदीच सर्व उमेदवार वगैरे परीक्षा प्रतीक्षेत आहेत तसं आपण पाहिलेलं आहे. 8 लाख उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे, त्यामुळे अगदीच ही खूप मोठी न्यूज आपल्यासाठी ठरणार आहे. त्यानंतर पुढची बातमी पहा, गीतेसंदर्भातील अभ्यासक्रम अनिवार्य करण्यास विरोध, दिल्ली विद्यापीठ शिक्षक संघटनेची भूमिका. याच्यापूर्वी आपण पाहिलेलं होतं पहा, म्हणजे अगदी 1-2 महिन्यापूर्वी तुम्हाला माहिती असेल की जी भगवद्गीता आहे ती आपल्या शैक्षणिक संस्थांमध्ये वगैरे शिकवण्यात यावी यासाठी थोडासा उपक्रम वगैरे चालू होता. मग त्याला आता सध्याला संघटनांनी विरोध वगैरे केलेला आपल्याला दिसून येतोय. मग पाहूयात याचं भवितव्य काय ठरणार आहे ते आपल्याला पुढे पाहता येईल. त्यानंतर भविष्यातील खटल्यांचा अंदाज बांधणे शक्य, AI OCR तंत्रज्ञानाचा वापर करून जे खटले आहेत पहा, म्हणजे बॉम्बे हायकोर्टामधील जी खटले वगैरे आहेत ना त्याचं ऑनलाईन दस्तावेजीकरण वगैरे करण्यात येत आहे व ही अगदी आपल्याला चांगली गोष्ट पाहायला मिळते. त्यासोबतच ई ऑनलाईन सध्याला होत आहे. ओके, आता परीक्षेला प्रश्न असा पण येऊ शकतो की सुप्रीम कोर्ट ऑनलाईन गेलेला आहे का, तर अगदीच बिलकुल गेलेला आहे. गेल्या वर्षी डिसेंबरपासून सुप्रीम कोर्ट जे आहे ना ते आपलं काय आहे, ऑनलाईन प्रणालीवरती काम करत आहे. यासोबतच सुप्रीम कोर्ट पहा म्हणजे विविध भाषांमध्ये देखील आता त्यांचे जजमेंट जे आहेत ना ते उपलब्ध आहेत. पूर्वी फक्त इंग्लिशमध्ये ती जजमेंट आपल्याला वाचायला यायची, पण सध्याला त्याचं ट्रान्सलेशनचं काम जे आहे ना ते चालू आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, आरक्षणासाठी 19 मुद्दे निर्णायक, मागासवर्ग आयोगाच्या बैठकीत निकष निश्चिती, अंतिम निर्णय 4 जानेवारीला. आता पहा, मागासवर्ग किंवा मागासवर्गीय कोण आहे हे ओळखण्यासाठी पहा सामाजिक मागासलेपणा आणि आर्थिक निकष असं 2 निकष ठेवण्यात आलेले आहेत. मग ते एक एक आपण पाहूयात. तर पहा, मागासवर्गीय आहोत आपण हे ठरवण्यासाठी सामाजिक निकष कोणते आहेत, तर जाती, परंपरा, व्यवसाय, हस्तकला, कारागिरी किंवा रोजगार या कारणांमुळे अशा वर्गाला सामाजिक स्तरात कनिष्ठ समजले जाते. जर असं असेल तर 20 गुण मिळतील. त्यानंतर राज्याच्या सरासरी 5% अधिक स्त्रिया निर्वाहासाठी व्यवसाय किंवा रोजगार किंवा मजुरीमध्ये हलक्या कामात गुंतलेल्या असतील असा जर वर्ग असेल तर त्यांना पण 20 गुण मिळतील. त्यानंतर राज्याच्या सरासरी 5% अधिक पुरुष निर्वाहासाठी व्यवसाय, रोजगार, मजुरीमध्ये हलक्या कामात गुंतलेले असतील असा वर्ग त्यांच्यासाठी 20 गुण. त्यानंतर ज्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण अनुकूल नाही असा वर्ग त्यांना 10 आहेत. त्यानंतर राज्याच्या सरासरी 5% अधिक पुरुषांचा आणि 10% अधिक स्त्रियांचा बालविवाह केला जातो असा वर्ग जर असेल तर त्यांना 10% गुण मिळतील किंवा 10 गुण मिळतील. त्यानंतर अंधश्रद्धाळू प्रथा आणि अंधविश्वास सर्रास आढळणारा वर्ग यांना 10 गुण, तसेच स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या चालीरीती सर्रास असणारा वर्ग असे 10 गुण. म्हणून हे मिळून सर्व हे जर पाहिले तुम्ही तर 100 गुणांची ही काय असेल एक सर्वे केला जाईल व हे जे सर्वेमध्ये सर्वांना म्हणजे 100 पैकी जर 90 किंवा तशा पद्धतीने जर तिथल्या निकषापर्यंत जर जात असेल तर मागासवर्गीय हे जो वर्ग आहे किंवा ही जी जमात आहे ती कितपत मागासवर्गीय आहे हे 100% जी परीक्षा वगैरे केली जाणार आहे किंवा जे सर्वे केला जाणार आहे त्यावरून हे ठरवण्यात येईल. त्यानंतर पहा, आता परीक्षेला डायरेक्टली प्रश्न विचारला जाऊ शकतो की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी किंवा मागासवर्गीय आयोगाचं जे सर्वे आहे ते कोणा संस्थेमार्फत करण्यात येणार आहे, तर गोखले इन्स्टिट्यूटमार्फत हे काय आहे सर्वे केलं जाणार आहे. मग ह्या सर्व सर्वेमध्ये ही 100 मार्काची काय असेल, एक गुणपत्रिका असेल. मग त्या गुणपत्रिकेच्या आधारे एखादा समाज मागासवर्गीय आहे किंवा नाही आहे हे ठरवण्यासाठी हे निकष त्यांनी दिले. मग त्यानंतर आर्थिक निकष पण पहा, हे झाले सामाजिक निकष, आता हे आहेत आर्थिक निकष. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचे प्रमाण राज्याच्या एकूण कुटुंबांपेक्षा 25% जास्त असलेला वर्ग त्यांना 20 गुण. असा वर्ग ज्यामध्ये किमान 30% लोक ग्रामपंचायतीच्या कायद्यानुसार घोषित कच्च्या घरांमध्ये राहतात. त्यानंतर अल्पभूधारक कुटुंबाची संख्या राज्य सरासरीच्या 10% अधिक असलेला वर्ग. तसेच असा वर्ग ज्यामध्ये भूमिहीन कुटुंबाची संख्या राज्याच्या सरासरी किमान 10% अधिक आहे, असा 10 म्हणजे असा वर्गाला 10 गुण. त्यानंतर सभासद किंवा संस्थाच्या मालकीच्या शैक्षणिक संस्था, औद्योगिक प्रतिष्ठान किंवा रोजगाराचे इतर स्रोत नसलेला वर्ग आणि असा वर्ग ज्यामध्ये उपभोग कर्ज घेतलेले कुटुंबाचे प्रमाण राज्याच्या सरासरी 25% अधिक आहे, असे जे वर्ग आहेत ना ह्यांची पूर्ण ही घेतल्यानंतर म्हणजे ही जी गुणपत्रिका आहे ही गुणपत्रिकेनुसार निकष दिल्यानंतर आपण काय करणार आहोत तर एखाद्याला मागासवर्ग आहे किंवा नाही हे निकष आपण ठरवणार आहोत. ओके, मग त्यासाठी हे सर्वेचं निकष वगैरे देण्यात आलेला आहे, पण अद्याप यावरती पण अंतिम निर्णय झालेला नाही, तो निर्णय 4 जानेवारीला होणार आहे. मग आता मी हे का घेतलं किंवा असा प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो का, तर बिलकुल नाही. पण तुम्ही जर उद्या चालून रिसर्च वगैरे जर करणार असाल ना तर तुम्हाला पण याची खूप गरज वगैरे लागते किंवा ही माहिती असणं गरजेचं आहे, त्यानिमित्ताने मी सांगितलेलं आहे. आता जे विद्यार्थी PGला आहेत त्यांना अगदी ही सर्व काही माहिती असेल, I hope. Okay, त्यानंतर पुढे या, लष्करावर पूर्ण विश्वास पण चुका टाळा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा जवानांना सल्ला. त्यानंतर राहुल गांधी यांची मणिपूर ते मुंबई भारत न्याय यात्रा 14 जानेवारीपासून प्रारंभ, 13 राज्यांतून मार्गक्रमण. ओके, आता ही न्यूज थोडीशी पॉलिटिकल होईल पण आपल्याला माहिती असणं गरजेचं, त्यानिमित्ताने मी सांगितलं. त्यानंतर पुढे या, भाजपकडून राम मंदिराचे राजकारण की व्यवसाय, शरद पवारांचे टीकास्त्र. आता ही पण न्यूज म्हणजे तेवढीशी वाटली नाही की आपला परीक्षेला वगैरे येईल, त्यामुळे याला पण मी काय करत आहे, स्किप करत आहे. पण पॉलिटिकल ऑब्झर्वर या नात्याने तुम्ही ही न्यूज वाचू शकता. त्यांनी म्हटलेलं आहे की पंतप्रधानांचा चेहरा आवश्यक नाही, तर नसताना देखील आम्ही निवडणूक वगैरे लढवू शकतो, असं शरद पवार यांनी काल विश्वास जतवला आहे. ओके, त्यानंतर पुढची पहा, MPhilचे प्रवेश तातडीने थांबवा, पदवीला मान्यता नसल्याने UGCचे विद्यापीठांना आदेश. आता पहा, 2022 पर्यंतच MPhil वैध होती, आता त्यानंतर कोणीही MPhilमध्ये जाऊ नये किंवा MPhilसाठी प्रवेश घेऊ नये असं UGCने त्यांच्या वेबसाईटवरती दिलेलं आहे. त्यामुळे MPhil काय झालेलं आहे, आता इतिहास जमा झालेली आपल्याला पाहायला मिळते. ओके, मास्टर मास्टर ऑफ फिलॉसॉफी म्हणून MPhilला ओळखलं जायचं, म्हणजे PhDच्या अगोदरचा असा हा कोर्स असायचा. पण आता त्याला काय केलेलं आहे, त्यांनी बंधन वगैरे दिलेत व हा MPhil जे आहे ना ते इतिहास जमा झालं, म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये याला काय दिलेलं आहे, काढून टाकण्यात आलेला आहे. I hope ही तुम्हाला बातमी समजली असेल. म्हणजे परीक्षेला सेटनेट जर तुम्ही देता असाल तर तिथं कदाचित प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणतं कोर्स आहे जे नुकतंच रद्दबातल वगैरे ठरवण्यात आले UGC कडून, कोणता आहे मग ते, तर MPhil जे कोर्स आहे ना त्याला रद्दबातल करण्यात आलेला आहे. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. येथे पहा अगदी सर्व काही ज्या बातम्या आहेत ते राजकीय क्षेत्रातून येतात, त्यामुळे आपण याला स्किप केलं तरी बेटर असेल. त्यानंतर चेन्नईतील खत निर्मिती प्रकल्पातून वायू गळती. आता पहा परीक्षेला याच्यापूर्वी पण प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे ही गरजेची आहेत. तर पहा चेन्नईच्या उत्तर भागात एन्नोर येथील खत निर्मिती प्रकल्प, कुठे एन्नोर, कोणतं प्रकल्प होतं ते खत निर्मिती प्रकल्प. ओके, खत निर्मिती प्रकल्पामधून समुद्रात जाणाऱ्या उपवाहिनीतून मंगळवारी रात्री उशिरा अमोनिया वायूची गळती झाली. कशाची? अमोनिया. ओके, तर हे दोन गोष्टी लक्षात ठेवा, अमोनिया, एन्नोर, खत जे खत प्रकल्प आहे तिथे या काय झालेली आहे, गळती झालेली अमोनिया वायूची. परीक्षेला डायरेक्टली प्रश्न विचारला जाऊ शकतो की चेन्नईतील खत निर्मिती प्रकल्पातून कोणत्या वायूची गळती वगैरे झाली, तर अमोनिया वायूची तिथे गळती झालेली होती, असं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कारण सरळ सेवेचे जर तुम्ही प्रश्न पाहिलात ना तर अशाच पद्धतीचे येत आहेत ते. त्यानंतर पुढे पाकिस्तानच्या फतह 2ची यशस्वी चाचणी. पाकिस्तानने बुधवारी स्वदेशी बनावटीची रॉकेट प्रणाली फतह 2ची यशस्वी चाचणी घेतली. 4000 किलोमीटर अंतरावरील लक्ष्याचा अचूक वेध वेधण्यासाठी या प्रणालीची क्षमता असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता पहा ही पाकिस्तानची न्यूज आपल्यासाठी गरजेची आहे का, तर अगदी खरं पाहिलं तर अशाच पद्धतीचे प्रश्न वगैरे येत आहेत, त्यामुळे मी पण याला काय केलेलं आहे, घेतलेला आहे. ओके, कारण पहा म्हणजे सरळ सेवेचे डायरेक्टली कुठून प्रश्न येतात काय आता म्हणजे ते सांगण्याची वगैरे गरज नाही, तुम्ही एक्झाम दिलेले आहे ते तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी डायरेक्टली जे काही मला कामाचं वगैरे वाटलं त्याला घेऊन आलेलो आहे. ओके, त्यानंतर पुढे पहा देशभरात परदेशी गुन्हेगारांमध्ये लक्षणीय वाढ. त्यामध्ये पहा पश्चिम बंगाल पहिल्या स्थानावर आहे तर महाराष्ट्र तिसऱ्या स्थानावर आहे. म्हणजे आपण चांगला आहोत का, तसं नाही आहे हे काही, तर जे दुसऱ्या देशातून भारतामध्ये येतात किंवा महाराष्ट्रात येतात ते जे व्यक्ती आहेत, परदेशी जे नागरिक आहेत ना, ते महाराष्ट्रात येऊन जास्त गुन्हे वगैरे करत आहेत किंवा क्राईम्स करत आहेत, त्यामध्ये त्यांचं प्रमाण वगैरे वाढलेलं आहे. आता पश्चिम बंगाल का पहिला आलेला पहा, त्यांच्या बाजूला कोणता देश आहे, बांगलादेश आहे. बांगलादेशमधून जास्त जणांचं काय होतं भारतामध्ये वगैरे त्यांची मायग्रेशन होतं, त्या कारणाने पहा पश्चिम बंगालचा प्रथम क्रमांक आहे आणि तृतीय क्रमांक महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्राचा तृतीय क्रमांक कसं काय आला, तर महिला, त्यानंतर जे स्त्री वगैरे आहेत त्यांचे देह व्यापाराच्या विषयीचे जे हे आहेत गुन्हे आहेत त्याचं इथं जास्त मोठ्या प्रमाणात प्रमाण आपल्याला दिसतं, त्यामुळे महाराष्ट्र तृतीय क्रमांकावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कदाचित हा पण प्रश्न जे सरळ सेवा आहे त्याला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे गरजेचं आहे. त्यानंतर जातीची गुणवत्ता की गुणवत्तेची जात, नोकरीच्या अर्जात JEE rank विचारणे हे समानतेचे लक्षण आहे का? IIT IIM मधील आरक्षित वर्गातील विद्यार्थ्यांसाठी जसे तयारी वर्ग घेतले जातात तसे खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी सामाजिक जाणीवा वर्गही बंधनकारक करणे आवश्यक आहे. आता पहा, खूप म्हणजे यांनी खोचक टीका वगैरे केलेली आहे लेखकांनी, पण हे कदाचित गरजेचं पण आहे. तुम्हाला माहिती असेल इथं देण्यात आलेलं आहे पहा, गेल्या 5 वर्षात केवळ या दोन संस्थांमधील, कोणत्या IIT आणि IIM मधील दोन संस्थांमधील आरक्षित वर्गातील 13,000हून अधिक विद्यार्थ्यांनी काय केले आहेत, आत्महत्या केलेल्या आहेत. ओके, सॉरी, म्हणजे 13,000हून अधिक विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रम सोडलेला आहे व हे अभ्यासक्रम सोडणारे आहे व 5,000 दरम्यान काय केलं आहेत, 5,000 प्लस सॉरी म्हणजे 5,000च्या जवळ काय आहेत, आत्महत्या आहेत. ओके, आत्महत्या 5,000 जवळ आहेत व 13,000 प्लस यांनी काय केलेले आहेत तर अभ्यासक्रमच सोडून दिलेला आहे. मग ही आकडेवारी खूप भयावह आहे का पहा, तर आपण आता ह्या लेखमध्ये डायरेक्टली काय देण्यात आलं ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर पहा, जेव्हा प्लेसमेंटला जातात विद्यार्थी त्यावेळेस त्यांना JEEची रँक विचारली जाते. JEEची रँक म्हणजेच काय, AIR 1 AIR 2 अशा पद्धतीने विचारलं जातं. पण तुम्ही याच्याच ऐवजी जर तुम्ही SC आणि STच्या विद्यार्थ्यांची जर रँक पाहिली तर ती अगदीच 300ची रँक जर असेल तर ते कदाचित विद्यार्थी पहिला असेल, पण ओपनचा जर विद्यार्थी असेल तर AIR 1 तो येऊ शकतो किंवा OBCचा जर असेल तर AIR 1 येऊ शकतो. पण SC आणि STचे जर विद्यार्थी असतील तर 300 पासून कदाचित त्यांची रँक वगैरे चालू होते. मग ही समस्या आहे व हे प्लेसमेंट वेळेस त्यांना तिथं काय केलं जातं, मागे वगैरे खेचण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे अगदीच मागासवर्गीय सॉरी जे SC आणि ST आयोग आहेत म्हणजे National Commission for SCs and National Commission for STs, त्यांच्याकडे पण तक्रारी केल्या विद्यार्थ्यांनी, पण त्यावर पण काही म्हणजे प्रयत्न वगैरे केले गेले नाही आहेत, म्हणजे त्या संस्थांकडून वगैरे काही प्रयत्न केले नाहीत. ही एक भारताची आपल्या शोकांतिका आपल्याला दिसत येते. म्हणजे पहा, अगदी मोठ्या मोठ्या शैक्षणिक संस्था आहेत ते आपण मान्य करूयात, पण त्या शैक्षणिक संस्थांमध्ये जर दलित आणि आदिवासी वगैरे अशा पद्धतीने जर भेदभाव वगैरे केला जात असेल तर ते अगदी चुकीचं आहे. मग पहा, हे जे विद्यार्थी आहेत SC असू द्या, ST असू द्या किंवा ओपन असू द्या, मग हे विद्यार्थी पण अगदी त्यांच्यासोबत कॉम्पिटिशन करण्यासाठी पहा काय करतात, क्लास वगैरे लावतात. ओके, मग क्लास लावून ह्यांनी पण म्हणजे अगदी तशा पद्धतीने टक्केवारी घेऊन अगदी IIT IIM मध्ये वगैरे प्रवेश मिळवतात. पण तिथे गेल्यानंतर परत एकदा भेदभाव चालू होतो. मग यांनी पहिल्यांदा कोचिंग घेतली, मग आता कदाचित ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांची कदाचित हे असेल, म्हणजे काय म्हणू शकतो, त्यांच्याकडे गरज असेल की जी पहा त्यांना आपल्याला काय करावं लागेल आता, तर त्यांना पण कोचिंग द्यावी लागेल. ती कशाची, तर सामाजिक शिक्षण या विषयाची त्यांना कोचिंग द्यावी लागेल की काय, असं इथं लेखकांनी प्रश्न वगैरे निर्माण केलेला आहे. कारण जर हेच जर अशा पद्धतीने जर असंच चालत राहिलं असेल तर आपण एकीकडे IITs IIMला वगैरे आपण खूप मोठा दर्जा देतो, पण तेथील जर शिक्षणाचा दर्जा जर पाहिला तर तो खूपच खाली जात आहे. हे आपलं इथं एक म्हणजे एक चिंतेची बाब वगैरे आपल्याला ते दिसून येते. I hope हा लेख पण तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने समजलेला असेल. जरी समजला नसेल तरी तुम्ही हे वाचून घेऊ शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पहा, मी याची PDF already दिलेली आहे. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. करता नव्हे केशवपान. आता ही लेख सॉरी हा जो लेख आहे तो आपल्यासाठी मला वाटत नाही की हा लेख गरजेचा आहे. आता नक्कीच तुम्ही वाचून घेऊ शकता, पण हा अंबानीविषयी लेख आहे. ओके, व UPSC परीक्षेत वगैरे अशा पद्धतीने लेख परीक्षेला विचारला जाणार नाही याची मी शाश्वती नक्की देऊ शकतो. कारण पहा, हा येतील पण ते सिलेबसला धरून वगैरे येतील. मग सिलेबसवर तुम्ही फोकस करा, पॉलिटीमधील जे सब्जेक्ट वगैरे ते कंप्लीट करा किंवा इकॉनॉमिक कंप्लीट करा. ह्याला डायरेक्टली पहा, इकॉनॉमिक्समध्ये कन्सेप्ट वगैरे येतात, तर म्हणजे अंबानीच्या भावांनी वगैरे कंपनी विकली ती त्याबद्दल नाही आपला काही गरजेचं. पण तुम्ही एवढं वाचून खोदा पहाड निकला चुहा करण्यापेक्षा इकॉनॉमिक्सचं जर रिव्हिजन केलं तर कदाचित त्यातून एक दोन प्रश्न तरी नक्कीच वाचतील. त्यामुळे तुम्ही सिलेबसला फोकस करा असंच माझा सल्ला असेल. त्यानंतर लाल समुद्रात लाल बावाटा, आता ही आपण पाहिलेली आहे न्यूज. म्हणजे लाल समुद्रात सध्याला काय आहे, तिथे कशा पद्धतीने ट्रेडचं रूट बंद वगैरे करण्यात आलेलं आहे हे आपण पाहिलेलं आहे, त्यामुळे मी परत त्याला जात नाही आहे. त्यानंतर खाद्यतेलाची मुक्तमार आयात का, आता इथं नुसती आकडेवारी दिलेली आहे त्यामुळे याला पण स्किप केला तरी चालेल. फक्त एवढं लक्षात घ्या, आपण आपल्या देशामध्ये परिपूर्णरित्या खाद्यतेल पिकवू शकत नाही किंवा आपल्याला आयात करावीच लागते, हे एक शाश्वत सत्य आहे. ओके, म्हणजे हे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे चला, येथे पहा काही न्यूज दुसऱ्या गरजेच्या नाहीत, सगळ्या राजकीय बातम्या आहेत. ओके, स्किप करूयात आणि पुढे जाऊयात. त्यानंतर करिअर वृत्तांत आहेत, तिथून पण म्हणजे तशा पद्धतीने न्यूज नाही आहे. त्यानंतर इथेनॉल मिश्रण 15% नेण्याचे उद्दिष्ट दूरच. पहा, हे होणारच होतं. म्हणजे एकीकडे आपण ना विकास कसा असतो तर विकास हा दोन्हीला पण साध्य वगैरे करून चालायचा असतो, म्हणजे इक्वल असायला पाहिजे. पण गेल्या वेळेस झालं कसं पहा, आपण अगदीच ऊसाची लागवड वगैरे केली किंवा इथेनॉलला खूप खूप खूपच म्हणजे जास्त पद्धतीने वगैरे प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला, पण एकीकडे लगेच साखर पण आली ना, म्हणजे साखरेचा पण दर वगैरे घसरत जाण्याचा प्रयत्न आहेत. म्हणजे पुढल्या वर्षी जर पाऊस वगैरे असण्याची स्थिती तर सध्याला नाही आहे पहा, कारण म्हणजे जे अमेरिकेची वेधशाळा वगैरे आहे त्यांनी तशा पद्धतीने म्हटलेलं आहे. मग तसंच जर असेल हवामान यावर्षीसारखं जर पुढल्या वर्षी पण जर दुष्काळ असेलच ना तर आपल्याला खूप भयावह स्थितीला सामना करावा लागेल. व पुढल्या वर्षी काय आहे, 2024 मध्ये इलेक्शन आहेत, मग या निमित्ताने साखर तरी सर्वांना आज गरजेची आहे पहा, कारण प्रत्येकाच्या घरात चहा बनतो व साखरचा जर भाव वाढला तर म्हणजे सरकार पडण्याचे वगैरे जास्त चान्सेस असतात. त्यामुळे यांनी काय केलेलं आहे, इथेनॉलला वगैरे बंदी दिली, कारण साखरेचं पण प्रोडक्शन जे आहे ते वाढवायला प्राधान्य दिलं पाहिजे. पण सध्याची सिच्युएशन अशी झाली की केंद्र सरकार जे निर्णय काढला ना त्याच्याच गुंतामध्ये स्वतः अडकून पडलेला आहे. म्हणजे एकीकडे जर साखरेला जर म्हणजे एकीकडे जर साखरेला प्राधान्य दिलं तर इथेनॉलचे जे प्रोजेक्ट आहेत ते बंद पडतील व इथेनॉलला जर प्राधान्य दिलं तर काय साखरेचे प्रोजेक्ट वगैरे बंद पडतील किंवा साखरेमध्ये काय भाववाढ वगैरे होईल. ही सध्याला सिच्युएशन आपल्याला पाहता येते. ओके, म्हणजे आता इथेनॉल वगैरे काय आहे ते I hope तुम्हाला माहितीच असेल, जर तुम्ही मला अगदीच फॉलो करत असाल तर ते तुम्हाला सर्व काही माहिती आहे. पण जे विद्यार्थ्यांना इथेनॉल म्हणजे काय वगैरे जे माहिती नाही आहे तर त्यांनी प्लीज यूट्यूबवरती एकदा व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे त्यामध्ये ते तुम्हाला सर्व समजून जाईल. ओके, त्यानंतर पहा इथे एक स्पोर्ट्स न्यूज आहे. तर अशा पद्धतीने आजचा लोकसत्ता इथे संपतं. त्यानंतर पहा maharashtra times Nashik. आता खरंच म्हणजे महाराष्ट्र टाइम्सबद्दल मला तेवढंसं वाटत नाही की हे मला चांगल्या पद्धतीचं पेपर वगैरे आहे. आता यांनी म्हटलेलं आहे की एकमेव निष्पक्ष पेपर वगैरे, पण नाही तशा पद्धतीने म्हणजे येतात एक दोन बातम्या, पण तेवढ्या खास नाही. जेमद्वारेच औषध खरेदी, पुरवठादार काळ्या यादीत, जिल्हा शक्य चिकित्सालय निर्णय. जिल्हा शासकीय रुग्णालयात काही वर्षापासून कंत्राटदार 46% औषधांचा पुरवठा, बिलांची थकीत रक्कम न मिळाल्याने अनियमितता आणि कंत्राटदारांचा दावा, करारानुसार औषध पुरवठा न थांबवण्याची ताकीद. आता झालेलं काय पहा, सर्वांना माहिती आहे नांदेड, त्यानंतर अगदीच औरंगाबाद, ओके, म्हणजे जे जे मोठे सिटीज वगैरे आहेत तेथील हॉस्पिटलची स्थिती गेल्या महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली की नांदेडमध्ये म्हणजे 55 बालकांचा वगैरे तिथं मृत्यू झालेला होता, बरोबर. मग पहा ती मृत्यू झाल्यानंतर आपल्याला काय समजलं, औषध पुरवठा वगैरे तिथे समस्या वगैरे निर्माण होतात हे समजलं. मग त्यालाच धरून नाशिकमध्ये पण काय झालेलं आहे, पुरवठादार जो होता म्हणजे नाशिकच्या हॉस्पिटलचा जो पुरवठादार आहे औषध गोळ्यांचा, तोच काय आहे पुरवठादार स्वतःच काळ्या यादीतला आहे, म्हणजे अगदी त्याला ब्लॉक लिस्टमध्ये टाकण्यात आलेलं होतं, पण त्याच्याकडूनच सध्याला आपण जे जिल्हा चिकित्सालय आहे त्यांनी तिथूनच जे औषध वगैरे आहे तिथूनच पुरवठा वगैरे होत आहे. म्हणजे हे खूप दुर्दैव आहे आपल्याकडे की बाबा सॉरी म्हणजे की पहा एकीकडे भ्रष्टाचाराला आपण इथं काय थाराच देण्याचा प्रयत्न करत आहोत, म्हणजे काळ्या यादीत जरी नाव टाकलेलं असेल ना तरी आपण तिथूनच टेंडर वगैरे घेत आहोत, म्हणजे हे खूपच चुकीचं आहे. त्यानंतर पुढे चिंता नको खबरदारी घ्या, म्हणजे अगदीच न्यू व्हेरियंट आलेला आहे पण त्याबद्दल घाबरून जाऊ नका, फक्त थोडीशी काळजी घ्या स्वतःची, हेच म्हणणं इथं लेखकांनी पण दिलेलं आहे. त्यानंतर पुढची बातमी पहा, MPhil इतिहास जमा. आता ही पण बातमी लोकसत्तामध्ये मी चांगल्या पद्धतीने कव्हर केलेली आहे. ओके, त्यानंतर ही मालेगावमधली वगैरे आलेली आहेत, काही गरजेचे न्यूज नाहीत, त्यामुळे आपण इथं थांबलं तरी चालेल. पण पहा ज्या विद्यार्थ्यांना नाशिकचे वगैरे आहेत किंवा maharashtra times वाचायचा आहे त्यांनी अगदीच न्यूजपेपर वाचू शकता, पण ज्या ज्या महत्त्वाच्या बातम्या होत्या ना त्या ऑलरेडी मी लोकसत्तामध्ये कव्हर केल्या, त्यामुळे आता आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर तुम्ही नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.